ज्या वेळेला मी दुसऱ्या दिवशी ते आलो, तुमची बातमी मी पाहिली आणि मी त्या बातमीचा ज्या वेळेला खुलासा मागितला, ती वस्तुस्थिती खरी होती. आमच्या भगिनी संध्याताई भगत त्या प्रसंगामध्ये समोर होते. अनेक त्यावेळेला त्या दुःखद प्रसंगीमध्ये डॉक्टर विनोद होते. त्यानंतर अनेकशे आपले ठाकर समाजाची माणसं म्हणा किंवा तालुक्याचे सर्वसामान्य जनता, शेतकरी होते, पत्रकार म्हणून आपण सगळे होतात. आणि याची माहिती घेतल्यानंतर हे सत्य उघडकीस आलं की त्या व्यक्तीने, त्या डॉक्टरने त्या पदावर मद्यप्राशन करून त्या ठिकाणी ते त्या ड्युटीवर होते. ऑन ड्युटी असताना असं वागणं आणि अशा प्रसंगामध्ये लोकांशी अशा पद्धतीने वर्तणूक करणं हा खरं तर काळिंबा आहे, माणुसकीला काळिंबा आहे. पण अशा परिस्थितीमध्ये मी तातडीचा निर्णय घेतला आणि त्यांना त्या कामावरून बेदखल केलंय, त्यांना बडतर्फ केलंय. त्यामुळे इथून पुढच्या कालखंडामध्ये मला पोलीस खात्यातली लोक असेल, महसूल खात्यातली लोक असेल, फॉरेस्ट खात्याची लोक असेल, MSMEची लोक असेल किंबहुना ऑल डिपार्टमेंट असेल, यांना माझी हात जोडून विनंती आहे. आपल्याला एक तर नोकरी मिळाली आहे, हा आपल्या नशिबाचा भाग आहे, पण ती नोकरी मिळाल्यानंतर त्या नोकरीवर कुठल्याही पद्धतीचा आपल्याला त्या ठिकाणी टाच येणार नाही आपल्या नोकरीवर. अशा पद्धतीचं कुठलंही वर्तन आपण करू नये की ज्याच्यामुळे आपल्या नोकरीला त्या ठिकाणी फटका बसेल किंवा आपली नोकरी जाईल किंबहुना आपल्या अनेक अशा पद्धतीचे प्रसंग ओढवतील. अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य माझ्या अधिकाऱ्यांनी करू नये, कारण अधिकारी ही ॲसेट्स आहे आमच्या सर्वांची. अधिकारी म्हणजे प्रशासन आणि प्रशासन हे योग्य दिशेने चालावं अशा पद्धतीची भावना आमच्या सर्वांची आहे. आणि निश्चितपणे ऑल डिपार्टमेंट याच्यामध्ये सतर्कतेने वागतील आणि सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी रुजू राहतील, इनामी आयतबारे काम करतील, अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो मी सर्व अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये.